विद्येचं माहेरघर अशी ओळख असलेल्या पुण्याला हादरवून सोडणारी घटना समोर आली आहे. पुण्यातील आळंदीमध्ये वारकरी शिक्षण देणाऱ्या संस्था चालकाने संस्थेतील 3 विद्यार्थ्यांवर अनैसर्गिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आळंदी पोलिसांनी या प्रकरणी एकाला अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या व्यक्तीचं नाव दासोपंत उंडाळकर असं असून तो 52 वर्षाचा आहे. या घटनेतील तिन्ही पीडित मुले अल्पवयीन आहेत. आळंदी पोलिसांनी या संपूर्ण प्रकरण संदर्भात दिलेल्या माहितीनुसार मुलांवर अनैसर्गिक अत्याचार केले जात होते. गेल्या 15 दिवसांपासून मुलांवर आरोपी अनैसर्गिक अत्याचार करत होता. आळंदीत वारकरी शिक्षण देणारी संस्था चालवणारा दासोपंत उंडाळकर हा संस्था चालक कमी आणि शिक्षक म्हणूनच जास्त वावरायचा. दासोपंतने आपल्याच विद्यार्थ्यांना वासनेचं शिकार बनवलं. दासोपंत ज्या संस्थेचा संस्थाचालक आहे तिथे 70 मुले वारकरी शिक्षण घेत असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. दासोपंतकडे शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांपैकी 3 अल्पवयीन मुलांना दासोपंत एकांतात बोलवायचा. गेल्या 15 दिवसापासून दासोपंत या 3 अल्पवयीन मुलांना एकांतात बोलवून त्यांच्यावर अनैसर्गिक अत्याचार करायचा. या सर्व धक्कादायक प्रकाराबद्दल पीडित मुलांनीच पहिल्यांदा खुलासा केल्याने दासोपंतचा भांडाफोड झाला. मुलांनी त्यांच्यावर होणाऱ्या लैंगिक अत्याचाराविरोधात हिंमत दाखवून वाच्यता केल्याने ही धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी पीडित मुलांच्या पालकांनी केलेल्या तक्रारीच्या आधारे आळंदी पोलिसांनी आरोपी दासोपंत उंडाळकरला अटक केली आहे. वारकरी शिक्षण देणाऱ्या संस्थेतच आता धक्कादायक आणि लाजिरवाणा प्रकार घडल्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.